अडको न्यू नांदेड CM 24 live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड CM news. आज आपण नांदेड परिसरातील गोवर्धन घाट या भागामध्ये आहोत आणि या ठिकाणी दर महिन्याच्या पहिल्या सोमवारी जो उपक्रम चालतो तो म्हणजे या ठिकाणी ॲडव्होकेट धर्मभूषण दिलीप ठाकूर यांच्या नियोजनातून कायापालट हा या ठिकाणी 40वा उपक्रम आहे. बघता बघता या ठिकाणी आज 40 महिने झालेले आहेत आणि या उपक्रमासाठी नांदेड शहरातील जे बेवारस आहेत त्यांना, जे रस्त्याने त्यांना दुकानात कोणी घेत नाही, त्यांची दाढी कटिंग करण्यासाठी या ठिकाणी दिलीप भाऊ ठाकूर यांचा उपक्रम कायापालट चालतो. आज हा 40वा उपक्रम आहे. त्यानिमित्त या ठिकाणी नांदेड शहरातले माजी महापौर प्रकाशजी मुत्ता भाऊ आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करत आहोत. या ठिकाणी हा कायापालट हा कार्यक्रम कसा वाटला हे पाहण्यासाठी त्यांनी आले होते आणि कार्यक्रम पाहिल्याच्या नंतर त्यांचं काय मत आहे हे आपण जाणून घेणार आहोत. मुत्ता सर नमस्कार, काय सांगणार आपण याविषयी?
नमस्कार. याविषयी दिलीप भाऊ ठाकूर यांनी जो भागात वेगवेगळे जे उपक्रम घेतात त्या उपक्रमामध्ये दिलीप भाऊ ठाकूरनी आज हा नवीनच उपक्रम आहे असं मला वाटते. 40 महिने झालेले आहेत या म्हणजे केस कटिंग आणि त्यांना देण्यात येणारे गरीब लोकांना कपडे, ज्या लोकांना केस करणाऱ्या त्या दुकानामध्ये येऊ देत नाहीत असे हे बेवारस असलेले लोक आहेत, यांची दाढी कटिंग करून त्यांना कपडे देतात. हे खरी गोष्ट म्हणजे खालच्या पातळीपासून ह्या लोकांना मदत करणारा कोणीच नाही आणि यांच्याकडे लक्ष देणारही कोणी नाही. हा उपक्रम घेऊन दिलीपभाऊ ठाकूर यांनी एक नवीन आदर्श आणि नवीन पायंडा आज नांदेड शहरामध्ये घातलेला आहे.
सर, दुसरा प्रश्न असा होता की या ठिकाणी आपण आतापर्यंत आता आपण एक राजकारणात बी आहात, तर असा उपक्रम याच्या अगोदर कधी बघलात?
नाही नाही नाही, माझ्या आयुष्यामध्ये आज 74 वर्षे मला झालेले आहेत. 82 पासून मी नगरपालिकेमध्ये आहे, सभापती होतो 2 वेळेस, महापौर होतो, पण असा उपक्रम पहिल्यांदाच मी पाहिलेला आहे. म्हणून मला अत्यंत आनंद आणि एक आश्चर्य वाटत आहे की ह्या गोष्टीकडे कोणी लक्ष देत नाही. त्या ज्या गोष्टीकडे आम्ही अन्नदान करतो, आम्ही पुष्कळचे उपक्रम केलेले आहेत, पण असा उपक्रम पहिल्यांदाच मी पाहिलेला आहे. एक फक्त लालू यादवचं नाव ऐकलं होतं मी, बिहारमध्ये त्यांनी एक असा उपक्रम घेतला होता म्हणून. त्याच्यानंतर पूर्ण महाराष्ट्रामध्ये हे पहिलं उपक्रम आहे आणि दिलीपभाऊ ठाकूर यासाठी योग्य असे पात्र आणि असे आम्हाला खंबीर मित्र भेटलेले आहेत, ज्याच्यामुळे हा उपक्रम सक्सेस होऊ शकतो. या निमित्ताने दिलीपभाऊ ठाकूर यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि असेच त्यांच्या हाताने चांगले असे उपक्रम त्यांच्या हाताने राबवत राहावे अशी मी देवाबरोबर चरणी, ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जय हिंद.
या ठिकाणी आपण माजी महापौर मुत्ता सरांची या ठिकाणी चर्चा केला. उपक्रम बरेच जण घेतात, वेगवेगळे उपक्रम असतात, परंतु या ठिकाणी उपक्रम एक दिवस दोन दिवस नाही तर अखंड हा 40वा महिना आहे. 40 महिने झाले या उपक्रमाला आणि विशेष कडाक्याची थंडी असेल, वरून पाऊस असेल, काही असो, या ठिकाणी सकाळी 6ला कार्यक्रम चालू होणार आणि 10पर्यंत हा चालतो. आणि विशेष म्हणजे एक नाही दोन नाही 40 ते 50 या ठिकाणी जे रस्त्याने चालणारे जे लोक त्यांची या ठिकाणी दाढी कटिंग केली जाते.
धर्मभूषण दिलीप ठाकूर यांच्या हाताने जे नांदेड जिल्ह्यामध्ये जे काही उपक्रम होत आहेत त्यांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. आज गोवर्धन घाट येथे त्यांनी कायापालट हा कार्यक्रमाचं ह्या ठिकाणी जे त्यांचं योगदान देत आहेत, खऱ्या अर्थाने सतत 4 वर्षापासून त्यांनी हा कार्यक्रम हातात घेतलेला आहे. खरं म्हणजे नांदेडमध्ये रेल्वे स्टेशनवर असो, बसस्टँडवर असो किंवा गल्लीबोळ्यामध्ये जे वेडे लोक आहेत, ज्यांना समजत नाही की आपण काय करावं, गरिबी परिस्थितीमध्ये जे रेल्वेच्या ब्रिजच्या खाली राहतात अशा लोकांना धरून दिलीप ठाकूर त्यांना घेऊन येऊन त्यांची टीम पूर्ण त्याच्याकडून त्यांचे पूर्ण म्हणजे त्याला सेविंग करणे, <clears throat> त्याला कटिंग करणे, त्याची स्नान घालणे, साबण लावून ते बी लक्स साबण, विविध कंपनी जे नावाजलेल्या ज्या काही साबण कंपनीच्या आहेत त्या कंपनीने त्यांचे स्नान वगैरे घालून त्यांना कपडा लत्ता पुरवतात. एवढ्यासाठीच कायापलटवर ते थांबले नसून त्यांनी गोरगरिबांसाठी भोजनाची देखील व्यवस्था केलेली आहे. म्हणजे ज्या एखाद्याचा बर्थडे आहे, एखाद्याची तेरवीचा किंवा काही घरगुती कार्यक्रम, जयंती, पुण्यतिथी आहे, अशा वेळेस देखील अन्नदान आपण करतो. तर त्या माध्यमातून दिलीप भाऊ त्या ठिकाणी त्या अन्नदानाची व्यवस्था त्यांच्याकडे जर केली तर ती गोरगरीब लोकांपर्यंत पोहोचण्याचा त्यांनी सतत प्रयत्न केले आहे. भारतीय जनता पार्टी ते जिल्ह्याचे सरचिटणीस होते ते माझ्यासोबत, त्यानंतर आता महाराष्ट्राचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य आहेत. त्यांच्या पुरस्काराच्या बाबतीमध्ये जर विचार केला तर त्यांच्या एवढे पुरस्कार कोणी आतापर्यंत घेतले असतील मला वाटत नाही. दिलीप भाऊ हे धार्मिक आहेत <clears throat> आणि त्यांनी एवढंच नाही तर रामलल्लाच्या दर्शनासाठी देखील लाखो लोकांना इथून नेण्याचं धाडस त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात केलेलं आहे. बाबरी मस्जिद पाडताना देखील त्यांचा सहकार त्या ठिकाणी लाभलेला आहे. खरोखर दिलीप भाऊ सारखे माणसं हे हिंदुत्ववादी आणि आपल्याला सेवा करणाऱ्या ह्या अशा दानशूर लोकांची खूप आवश्यकता आहे. म्हणून ह्या प्रसंगी मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्या कार्याला अजून भरभराटीचं यश येवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी CM न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड. धन्यवाद.